Nagpur आत फटाका दुकानाला भीषण आग लागलेली आहे. वैशाली नगर परिसरातील फटाका दुकानाला ही आग लागली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अग्निशमन दलाच्या सात गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. फटाक्यांची कंपनी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात फटाक्यांचा आवाज तिथे येतोय आणि त्याच कंपनीला ही आग लागलेली आहे. तिकडची दृश्य आपण पाहतो. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमर काणे. अमर, नेमकं काय सुरू आहे? आग आज आग आटोक्यात आलेली आहे का? त्या कंपनीत कोणी कर्मचारी होते का? नेमकं काय?
फटाक्यांचं दुकान लागलेलं होतं. वैशाली नगरच्या शेजारील परिसर आहे, तिथे हा ही संपूर्ण आगीची घटना घडलेली आहे. सव्वा तीनच्या सुमारास ही आगीचा कॉल आला होता अग्निशमन दलाला. सात गाड्या पोहोचलेल्या आहे आणि आता आग नियंत्रणात आणण्याचे अग्निशमन दलाकडनं प्रयत्न सुरू आहे. पण गेल्या काही दिवसांपासून सातत्याने Nagpur आत आगीच्या अशा घटना विविध ठिकाणी आढळून येतात आणि ही फटाक्यांच्या दुकानाला लागलेली आग ही गंभीर बाब आहे.
निश्चित. अमर, कोणी होतं का त्या दुकानात? नेमकं काय माहिती मिळते?
आता प्राथमिक ज्या पद्धतीने ती आग लागली त्यानंतर तिथे सगळे लोक सैरभैर गेले आणि आता पुढील तपास करण्यात येतोय.
हा,
पण जेव्हा सुरुवातीला आग लागली तेव्हा सगळेच जण तिथून दूर पळाले. आता अग्निशमन दलाचे जवान तिथे जाऊन चाचपणी करत आहे संपूर्ण.
निश्चितच अमर, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झालेल्या आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
Zee twenty-four Taas.